लोकशाहीमध्ये कुणीही पक्ष काढू शकतात निवडणुकीला उभे राहू शकतात त्यांनी जागांची चाचपणी करायला पाहिजे मला आनंद आहे माझ्याशी जी शरद पवार यांची चर्चा झाली ती मी सांगितली आहे शरद पवार आणि मुख्यमंत्री यांच्या भेटी झाल्या आहेत त्यानंतर त्या दोघांमध्ये काय झालं याची आम्हाला कल्पना नाही ते दोघे पुढे काय करायचं हे ठरवतील नाशिक एक पावनभूमी आहे नाशिकच्या उद्योगामध्ये सुद्धा विकास होत आहे उत्तर महाराष्ट्रातील हे एक प्रमुख शहर आहे या नाशिकमधून मधून जनसंवाद यात्रा सुरू करत आहोत कुणावर अन्याय होणार नाही असे सांगण्यात आले आहे मला काही नाही परंतु लोकशाहीमध्ये तुम्ही सुद्धा पक्ष काढू शकता तुम्ही सुद्धा पार्टी काढू शकता तुम्ही सुद्धा निवडणुकीला उभं राहू शकता सगळ्याचा लोकशाहीमध्ये जे आहे हक्का आहे आणि त्याने तो जरूर बजावला पाहिजे इच्छा असेल आलं पाहिजे इच्छा असेल तर उमेदवार उभे केले पाहिजे आणि जनतेमध्ये जाऊन ज्या प्रचार करायला लोकशाहीने तुम्हाला सर्व अधिकार दिलेले आहेत तुम्ही तुम्ही आवाहन केलेलं होतं त्याप्रमाणे शरद पवार साहेब मुख्यमंत्र्यांशी भेटतायत परंतु तुम्ही म्हणाला होता की त्यांची इच्छा होती की चार पाच लोकांची भेटायचं परंतु असं दिसतं की फक्त मुख्यमंत्र्यांची भेटतायत दोन्ही उपमुख्य मुख्यमंत्र्यांना डावललं जात का का असं होतं माझ्याशी जी चर्चा झाली पवारसाहेबांशी ती मी सांगितली त्याच्यानंतर पुढे मी इथे नव्हतोसुद्धा बाहेर परदेशात होतो तर त्याच्यानंतर पवार साहेब आणि मुख्यमंत्री यांच्या यांच्या भेटी झालेल्या आहेत त्याच्यानंतर त्या दो, दो काय झालं त्या दोघांमध्ये ते आम्हाला दो अम, कल्पना नाही मग ते आता दोघे ठरवतील काय पुढे करायचंय पंतप्रधानांची पण भेट घेणार आहे असं मुख्यमंत्री पंतप्रधानांना मला काही कल्पना नाही प्रत्येकाचं आपापलं मत आहे व्यक्त करायला काय हरकत पण जरंगे पाटील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरती निवडणुकीची चाचपणी करतात आनंद आहे त्यांनी करायला पाहिजे तुम्ही सुद्धा पक्ष काढा तुम्ही सुद्धा उभे करा लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे कुणालाही तुम्ही थांबवू शकत नाही आहे होती लोकसभेत आपण निकाल बघितला राष्ट्रवादीला बसल्याचं पाहायला मिळालं महायुतीला बसल्याचं पाहायला मिळालं त्याच्यामुळे नाशिक मधून सुरुवात झाली दादा सातत्याने बोलला कांद्याने वांदा केला म्हणून नाशिक ही जे आहे मंत्रभूमी तंत्रभूमी आहे तर एक भूमी आहे आणि त्याचबरोबर आता नाशिकचा जो आहे उद्योगामध्ये सुद्धा विकास होत आहे त्याच्यामुळे एक चांगलं उत्तर महाराष्ट्रातलं ती एक प्रमुख शहर आहे त्यामुळे उत्तर महाराष्ट्रामध्ये जर पोहोचायचं असेल तर नाशिकद्वारा सहज पोहचता येईल आपल्याकडे उत्तर महाराष्ट्र विदर्भ मराठवाडा पश्चिम महाराष्ट्र कुंक त्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला जायचं आहे नाशिकमधून सुरुवात करतो एवढंच आहे कधी कधी आपण तुळजापूरवरून सुरुवात करतो कधी कधी आपण कोल्हापूरवरून सुरुवात करतो यावेळेला नाशिकमधून ज्यांनी यात्रा नाशिक सुरू केली का कांद्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी ज्या आहेत कुठल्या राष्ट्रवादीच्या हा होय मला तर काय म्हणून ते काही बोलले नाही तसं ते पण नाशिक तुम्ही म्हणत होता नाशिक काय काउंटर आहे का नाशिक ही जे आहे पहिल्यापासून आम्ही नाशिकला आमचं मंत्रभूमी आणि आता यंत्रभूमी आणि कृषी क्षेत्रातली तंत्रभूमी असं आम्ही म्हणतो आहोत तो एक अतिशय पहिल्यापासूनच अतिशय प्रसिद्ध असलेलं शहर आणि उत्तर महाराष्ट्रातलं एक प्रमुख शहर त्यामुळे तिथे आपण जर बोललो उत्तर महाराष्ट्रामध्ये जातो महाराष्ट्रात जातो उत्तर महाराष्ट्र नक्की आता आपण कधी तुळजापूरहून सुरुवात करतो कधी कोल्हापूरहून करतो तर तसे आता नाशिक म्हणून सुरुवात तुझा नाशिकमधला राजकारण चर्चेचा विषय असं असं आहे ना, तो तो ना ते की ते तुमचं मत आहे माझं मत तसं नाही माझं मत एवढंच आहे की ठीक आहे आमच्या नाशिकला पहिल्यांदा ते येतं आहेत आणि नाशिकची जनता जी आहे निश्चितपणे त्यांना पूर्णपणे सहयोग देणार सपोर्ट करणार विधानसभेला आपल्याला किती जागा मिळाल्या असं वाटतं का विधानसभेला महायुतीमध्ये आता हे जे आता अध्यक्ष बसलेले आहेत ते चर्चा करतील ना आता आमचे अध्यक्ष आहेत त्यांचे अध्यक्ष त्यांचे अध्यक्ष आहे ते सगळ्यांना सांगण्यात आले कुणावर अन्याय होणार नाही हा शब्द सगळ्यांनी दिलेला आहे तुम्ही पक्षाच्या की ऐंशी ते नव्वद जागा आम्हाला हो ना असं आहे काहीतरी अं द्यावाच लागतो आता कुणी तर शंभर पण दिलेला आहे कोणी आणखीन दीडशे पण दिलेला आहे पण शेवटी कुणावर अन्याय होणार नाही अशा प्रकारची जो भूमिका सगळे नेते घेणार आहेत अध्यक्षांना त्याची कल्पना आहे की वाटप कधी होणार आहे जरंगे ज्या ज्या वेळेला बोलत होते तुमच्या नावाने पर्सनल पवार साहेबांची तुम्ही भेटून गेला त्यांच्या दोन तीन मीटिंग झाल्या बेसिकली हे जे खेळ असतात चालू होतं ते कुठेतरी आता स्थिरावलंय पण मेन मुद्दा तोच आहे ना मराठ्यांना जे दहा पर्सेंट तुम्ही जे फेब्रुवारीच्या लेजिस्लेशननी ऍक्टमध्ये दिलं ते अजून मिळत नाही ओबीसीचा अजून इश्यू तसाच पडला आहे आणि जे कमिशन होतं त्याला आता परत त्या डिसेंबरपर्यंत एक्सटेन्शन दिलेलं आहे त्यामुळे हाऊ डू यू सी दिस प्रोग्रेसिंग नाव काय याचं स्टँडसिल आहे हे मग काही प्रश्न जे आहेत हे सोडवायला उशीर लागतो आणि सर्व समावेशक असे निर्णय घ्यावे लागतात सगळ्यांना बरोबर घ्यावं लागतं म्हणून तर मी तो प्रयत्न केला की पवारसाहेबांना सांगू की ब तुम्ही या मिटिंगमध्ये आला नाही सर्व पक्ष यायला पाहिजे महाविकास आघाडीनं आणि या सगळ्यांबरोबर महायुतीच्या लोकांबरोबर चर्चा करून राज्यामध्ये शांतता कशी राहील त्यासाठी प्रयत्न करायला पाहिजे आणि यातून जी हे प्र प्रश्नाची जी गुंतवणूक जी गुंतागुंता आहे ती सोडवायला पाहिजे पवारसाहेबांनीसुद्धा ज्यावेळा अंमलबजावणी करायची होती या आरक्षणाची त्या आरक्षण पक्षांना म्हणून Yeah.